मंडळी, तुम्ही कधी चार पायांची कोंबडी पाहिली आहे का? नाही ना? पण पुणे जिल्ह्यातील एका गावात असाच एक अविश्वसनीय प्रकार घडलाय, ज्याची चर्चा सगळीकडे सध्या सुरू आहे. हा प्रकार घडलाय पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातल्या शिक्रापूर या गावात. इथे एका चिकन विक्रेत्याच्या दुकानात चक्क चार पायांची कोंबडी आढळून आली. जशी ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली तशी लोकांमध्ये एकच उत्सुकता आणि खळबळ माजली. हे कसं शक्य आहे असाच प्रश्न प्रत्येकाच्या मनात होता. शिक्रापूर येथे सिकंदर शेख यांचा चिकनचा व्यवसाय. त्यांच्या दुकानात दररोज बॉयलर जातीच्या कोंबड्या विक्रीसाठी येतात. पण यावेळी जी कोंबडी आली तिनं सिकंदर शेख यांच्यासह सगळ्या ग्राहकांना आश्चर्याचा धक्काच दिला, कारण या कोंबडीला असलेले चार पाय. ही खास कोंबडी पाहण्यासाठी शेख यांच्या दुकानात नागरिकांची प्रचंड गर्दी होते. विशेष म्हणजे या कोंबडीची वाढ पूर्ण झाली आहे आणि तिचे चारही पाय पूर्णपणे विकसित झालेले दिसत आहेत. हे चारही पाय एकमेकांपासून वेगळे आहेत आणि त्या प्रत्येकाला स्वतंत्र नख्याही आहेत. हे दृश्य पाहून सर्वजण थक्कच झाले. दुकानाचे मालक सिकंदर शेख यांनीही सांगितलंय की त्यांनी आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच अशी चार पायाची कोंबडी पाहिली आहे. मग हा चमत्कार आहे की वेगळं काय? निवृत्त सहाय्यक पशुवैद्यकीय आयुक्त राजेंद्र त्र्यंबके यांनी याबद्दल महत्त्वाची माहिती दिली. ते म्हणाले की हा कोणताही चमत्कार नसून पॉलिमिलिया नावाची ही एक जन्मजात स्थिती आहे. याचा अर्थ काही जनुकीय बदलांमुळे कोंबडीमध्ये अतिरिक्त अवयवांची वाढ होते. या जन्मजात स्थितीमुळेच या कोंबडीला चार पाय आले आहेत. राजेंद्र त्र्यंबके यांनीही आपल्या नोकरीच्या संपूर्ण कारकिर्दीत अशी चार पाय असलेली कोंबडी पाहिली नव्हती. त्यामुळे एका नैसर्गिक घटनेमुळे ही कोंबडी आता शिक्रापूर गावात चर्चेचा विषय बनली. थोडक्यात काय तर या कोंबडीनं शिक्रापूर गावात सगळ्यांनाच आश्चर्याचा मोठा ढोस दिला. ही चार पायांची कोंबडी पाहण्यासाठी अजूनही लोक उत्सुक आहेत. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.